गाव कुठलं?
भिगवण आहे बाबा.
भिगवण आहे.
हा.
तीन हजार रुपये आले का तुम्हाला?
नाही ना.
फॉर्म भरून दिला होता का तुम्ही?
दिलं दिलंय.
भिगवण मध्ये तुमचा विकास झाला का?
झालंय झालंय.
अ, आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल, म्हणजे कुठल्या उमेदवाराला?
तर आमचं कोण येतं आमदार आम्हाला, आमचं कोण ऐकतं रे बाबा? आमदार कुठं आहे, कुठला आमदार आहे सगळं.
नमस्कार, मी Rahul Bibe, E R Marathi news वरती सर्वांचं सहर्ष स्वागत. तसेच गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमामध्ये देखील सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत भिगवण या गावामध्ये आणि भिगवण या गावामध्ये आल्यानंतर भिगवण ग्रामस्थांकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भिगवण तसे खूप मोठे गाव आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, तसेच महिला वर्ग असेल, या बाजारासाठी सर्वजण येत असतात आणि याच बाजारामध्ये आपण सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की तालुक्याचा लाडका आमदार कोण होणार. चला तर मग पाहूया आपण डायरेक्ट लोकांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. या ठिकाणी आपल्या समोर अ, बाबा आहेत. अ, राम राम बाबा.
राम राम.
गाव कुठलं बाबा?
भिगवण स्टेशन.
भिगवण स्टेशन.
स्टेशन.
तर अ, तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
काय सांगता येत नाही, यांच्याच मथळा चाललाय तर काय सांगायचं.
अहो मचाळा नाही, चार पाच नाव आहेत की चर्चेत.
हाय चर्चेत नाव आहेत, पण काय कोणाचा भरोसाच नाही ना सांगता येत.
पण तुमची पसंती कुठ कुठल्या उमेदवाराला असेल?
काय कोण आहे आणि काय नाही, कोणाची पसंती घ्यायची.
तर दादांचं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये खूप मोठा गोंधळ चालू आहे, जोपर्यंत गोंधळ मिटत नाही तोपर्यंत ती त्यांची प्रतिक्रिया देणार नाहीत. तर अ, या ठिकाणी आपल्याकडे आहेत अ, बाबा. तर आपण अ, बाबांकडून अ, जाणून घेऊया की नेमका उमेदवार कोण असेल आणि व्यापारी वर्गातील लोक आहेत की आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की अ, राम राम दादा.
राम राम, बोला.
गाव कुठलं तुमचं?
जिंती.
जिंती. तर अ, तालुक्यातला आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
आता तालुक्यातला आमदार नारायणआबा पाटील.
नारायणआबा पाटील. तुमच्या गा- तालुक्यात विकास झालाय का?
अं, विकास झाला भरपूर. आता माझे आमदार आहेत ते.
तर माजी आमदार आहेत का? चालूच्या आमदाराने काही विकास केला का?
अं, केलाय त्यांनी बी विकास, परंतु लोकांच्या मनातली भावना आबाच्या बाबतीत जास्त आहे.
तर दादांचं असं म्हणणं आहे की लोकांच्या मनातील गोष्ट आबा जाणून घेतात, म्हणून पुन्हा एकदा आमदार म्हणून आबांना लोक पसंती देत आहेत. तर अ, या ठिकाणी अ, काही महिला वर्ग आपल्या समोर आहेत, आपण अ, त्यांना विचारून घेणार आहोत. अ, काकू, दीड हजार आले का?
दीड हजार नाही आले.
अ, गाव कुठलं तुमचं?
मुंबई आमची.
मुंबई आहे होय. अ, या ठिकाणी आपल्या सोबत बाबा आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, राम राम.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
गाव इथं भिगवण.
भिगवण. तर अ, तालुक्यातला आमदार म्हणून तुमची कुणाला पसंत आहे?
आमची आमदार अ,
प्रवीण म्हणे.
प्रवीण भैया माने. अहो आता तर दत्तात्रय मामा भरणे चालूचे आमदार आहेत, त्यांची विकास कामं दणदणीत आहेत, मग प्रवीण मानेंना का पसंती?
तुतारी गेल्या मग तुतारीत.
तुतारी गेल्यामुळं. तर दादांचं असं म्हणणं आहे की तुतारीत जो उमेदवार उभा राहील त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी हे प्रयत्न करतील. तर तुतारीच का म्हणून इकडं दादा पण विकासाची कामं भरपूर करतायत.
नाही, पण सगळा तिकडं बाजार आहे सगळा, म्हणजे काळा बाजार.
काळा बाजार आहे. तर
दावाचं एक आणि द्यायचं एक.
तर या ठिकाणी असं म्हणणं आहे की दाखवायचं एक, काळा बाजार चालू आहे, त्याच्यामुळे त्यांची पसंती प्रवीण माने यांना असेल. या ठिकाणी आपल्यासोबत आजी आहेत, तर आपण आजींकडून जाणून घेऊया. आजी, गाव कुठलं?
भिगवण आहे बाबा.
भिगवण आहे.
हा.
तीन हजार रुपये आले का तुम्हाला?
नाही ना.
फॉर्म भरून दिला होता का तुम्ही?
दिलं दिलंय.
भिगवण मध्ये तुमचा विकास झाला का?
झालंय झालंय.
आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल, म्हणजे कुठल्या उमेदवाराला?
आमदार आम्हाला इथं आमचं कोण येतं आमदार आम्हाला, आमचं कोण ऐकतं रे बाबा? आमदार कुठं आहे, कुठला आमदार आहे सगळं?
मतदान करता ना तुम्ही?
हा करतोय की. तू कुठला आहे रे?
आम्ही इंदापूरचे आहोत.
मग आम्हाला द्या की मग आज तीन हजार रुपयाचा.
आता ती सरकारची योजना आहे.
नाही, तुमच्याकडनं द्या.
आम्ही तुमचा प्रश्न नेहमीच
नाही नाही, तुमच्याकडनं द्यायचं तीन हजार रुपये आता आम्हाला. तुम्ही इंदापूर वरनं आल्या म्हणल्यावर तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला.
साम सामान्य जनतेचे, ज्या जनतेच्या मनातील प्रश्न ई आर न्यूजच्या माध्यमातून आमन आम्ही नेहमीच सर्वांसमोर मांडत आहोत की या आजींची अशी प्रतिक्रिया आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये अजून तीन हजार रुपये आले नाहीत, फॉर्म भरून दिले, परंतु ई आरच्या माध्यमातून आम्ही हे प्रश्न जनतेसमोर मांडत आहोत.
नाही तसं.
तर या ठिकाणी आजी आहेत. आजी, गाव कुठलं?
भिगवण.
भिगवण. तीन हजार रुपये आले का?
नाही अजून.
नाही अजून आले. फॉर्म ही भरून दिला होता का?
हो, दिलं.
तुमच्या भिगवण मध्ये विकास झालाय का?
हो, झालेलं आहे. किती मत ही सगळं झालं. आता पंचवीस वर्ष जात आम्ही भाड्याच्याच घरात राहतोय.
भाड्याच्या घरात राहतात. तुमचं प्रॉपर गाव कुठलं?
आकुनी.
अकोले.
आकुनी खेड बसली.
खेड पसले का?
हम्म. पण पंचवीस वर्ष झालं आम्ही इथं राहतोय भिगवण मध्ये.
बर बर बर. तीन हजार रुपये अजून नाहीत आले.
नाही आले अजून.
तर ह्या आजींचा देखील असाच प्रश्न आहे की यांचे तीन हजार रुपये अजून देखील अकाउंट मध्ये आलेले नाहीत. तर आपण पुढे जाऊन काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर या ठिकाणी बाजारामध्ये भरपूर लोक आहेत.
नाही ना, बोलता नाही.
चाचा, गाव कुठलं?
खानोटा.
खानोटा. तालुका?
दौंड, जिल्हा पुणे.
दौंड, जिल्हा पुणे. तुमचा आमदार कोण होईल तालुक्याचा?
आमदार काय आता ज्याला देतील त्यालाच होईल आमदार.
अहो, तुम्हाला एवढा मोठा मतदानाचा अधिकार आहे.
राहुल राहुल कुल होणार.
अजून?
अजून होईल.
तर ह्यांचं असं म्हणणं आहे की तालुक्यामध्ये राहुल कुल आमदार होईल. या ठिकाणी दादा आहेत.
दादा राम राम.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
बंडगरवाडी.
बनगरवाडी. तर तालुक्याचा लाडका आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
दत्तामामा भरणे.
दत्ता मामा भरणेच का नेमकं?
काम चांगले त्यांची, काम चांगले सगळीकडे, निधी चांगले सगळीकडे, काम चांगले त्यांची.
हा, बनगरवाडीमध्ये एकंदरीत कोणकोणती विकास कामं झाले?
भरपूर कामं झालेत रस्त्याचे वगैरे, ते आता शेत तळ्याचं हे काम केलंय, बांधारा बिंधारा सगळं. मामा चांगली काम आहे इंदापूर तालुक्यात.
शिक्षणाच्या सोयी सुविधा आहेत का?
सगळे सोय, सगळी सोय, सगळ्या सगळ्या ए टू झेड.
आरोग्याच्या सोयी,
मामाचे आमदार होणार आहे आता प्रमाणन.
अजून मामा आमदार झाल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा आहेत? अजून मामांनी काय काय कामं करावं?
मामा करतात, भरपूर कामं करतात, तसं काय नाही अडचण.
तर एकंदरीत असं जाणून येतंय की मामांच्या कामांवरती जनता खुश आहे आणि या पंचवार्षिकलाही पुन्हा एकदा दत्तात्रय मामा भरणे हेच आमदार होणार आहेत. तर या ठिकाणी बाबा आहेत, आपण बाबांकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. राम राम बाबा.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
पळतो.
पळसदेव. तालुक्याचा लाडका आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
काय काय
तालुक्याचा लाडका आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
मला सांगतेत का?
अहो, तुमच्या गावामध्ये विकास कामं झालेत का?
नाही अजून.
नाही अजून. तर तालुक्यात चर्चा आहे की दत्ता मामा मोठ्या प्रमाणात विकास कामं करतात, तुमच्या गावामध्ये नाहीत का झाली?
नाही अजून, नाही अजून.
काय अडी अडचणी येतात? कुठली कुठली कामं झाली नाहीत?
नाही झाले अजून बाबा.
रस्ते झाले, शिक्षणाच्या सोयी सुविधा झाले का?
हम्म. झाले.
तर बाबांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या गावामध्ये विकासाची कामं अजून झाली नाहीत. तर ई आरच्या माध्यमातून आम्ही असं सांगू इच्छितो की विकास कामांना पुनश्च एकदा वेग यावा आणि जे काही खेडेभागातील ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या अडीअडचणी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यात सरकार पुनश्च एकदा योगदान द्यावे. या ठिकाणी दादा आहेत. दादा राम राम.
राम राम राम.
गाव कुठलं तुमचं?
बेगवानच.
भिगवण. भिगवण मध्ये विकास झालाय का?
झालाय की.
तो विकास कोणी केलाय?
आलं ते एवढं नाही पण झालेला विकास.
झालेला आहे. तुमची पसंती कुठल्या उमेदवाराला असेल?
आता काय जी निवडून येईन त्याचं काय आता मनातलं काय सांगता येतंय का?
आहे, पण तुमची पसंती कोणाला?
तसं नाही सांगता येत. आता दोन्ही सारखे, दत्ता मामा बी, पाटील बी, प्रवीण दादा बी, सगळीच माणसं सारखीत ना.
आता दत्ता मामा आहेत, सगळे सारखेच आहेत, पण विकासाला मतदान द्याल का तुम्ही?
हा, देणार की. विकास केला त्याला काय.
तर दादांचं असं म्हणणं आहे की विकासाला ते मतदान करतील. पुढे अजून आपण बाजारामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर या ठिकाणी बाजारामध्ये महिला वर्ग आहेत, बाजारामध्ये काही व्यापारी वर्ग आहेत, ग्रामीण भागातील शेतकरी आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, दीड हजार रुपये आले का तुमच्या अकाउंट मध्ये?
नाही आले अजून.
नाही आले. फॉर्म वगैरे भरून दिला होता का?
हो हो दिलाय.
तुमचं गाव कुठलं?
तक्रारवाडी.
तक्रारवाडी. तक्रारवाडीमध्ये विकास झालाय का?
हो झालंय की.
कोणकोणती विकास कामं झालेत?
अं, पाण्याचा प्लांट आहे, म्हणजे पाण्याची सोय आहे, फिल्टर पाणी आहे.
तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू शकतो का?
रोड चांगले आहेत आमच्याकडे, सिमेंटचे रस्ते आहेत.
म्हणजे की ज्या पद्धतीने महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत, त्या अन्याय अत्याचार रोखण्यासाठी सरकारने नेमकं काय केलं पाहिजे?
आता काय सांगू?
म्हणजे काय महिलांसाठी काय सोयी सुविधा उपलब्ध करून दिले पाहिजेत?
महिलांसाठी आता पोलीस वगैरे, महिला पोलीस आहेत आता सगळ्या क्षेत्रात, महिला तर सगळ्या क्षेत्रात आहेत, पोलीस क्षेत्रात पण आहेत. तर मग अजून म्हणजे जास्त प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात असं महिला पोलीस वगैरे नेमून दिली पाहिजे. त्यांच्या काही महिलांच्या अडचणी वगैरे आहेत त्या
तर ताईंचं असं म्हणणं आहे की ग्रामीण भागात देखील पोलीस प्रशासन हे बंदोबस्त त्यांनी वाढवला पाहिजे. त्यात तर तुमची पसंती कोणाला असेल?
आपलं भरणे मामा.
भरणे मामाच. भरणे मामांनी विकास केला गावात?
हो, ते आमच्याकडे नेहमी येतात गावात, तक्रारवाडी गावात.
तुमच्या गावामध्ये महिला बचत गट आहे का?
हो आहेत.
महिला बचत गटाच्या माध्यमातून काही कामं झालेत का?
हो, होतात ना. महिलांसाठी म्हणजे आपले प्रोडक्ट वगैरे आपण बनवतो ना, ते प्रोडक्ट बनवले जातात.
म्हणजे महिलांसाठी मामांच्या माध्यमातून अजून गावामध्ये काही योजना आल्या पाहिजेत का?
हो, आल्या पाहिजेत ना, मग काय.
म्हणजे तुम्ही सुशिक्षित आहात, शिकलेला आहात, तर तुमच्या विचारानुसार काय नेमकं गावामध्ये काय घडलं पाहिजे अजून?
आमच्या गावामध्ये म्हणजे ज्या सुशिक्षित महिला आहेत त्यांच्यासाठी पण काहीतरी राबवलं गेलं पाहिजे, म्हणजे वेगळं काहीतरी. म्हणजे शिवणकाम विणकाम तर सगळेच करतात, पण त्या त्या व्यतिरिक्त पण दुसरं काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे जे प्रोफेशनल असेल आणि ज्याच्यामध्ये ज्या शिकलेल्या महिला आहेत त्यांना म्हणजे प्राधान्य दिलं जाईल असं त्यांच्यासाठी पण काहीतरी राबवलं गेलं पाहिजे.
तर ताईंचं असं म्हणणं आहे की ज्या गावामध्ये सुशिक्षित महिला आहेत, ज्या न शिकलेल्या महिला आहेत, यांच्यासाठी सुद्धा रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी ताईंची एकंदरीत इच्छा आहे. तर बाजारामध्ये अजून काही महिला वर्ग आहेत, ग्रामीण भागातील दादा आहेत. दादा राम राम.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
भिगवण.
भिगवण. तर भिगवण गावामध्ये विकास झाला का?
झालाय बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी म्हणजे नेमका किती झाला? शंभर टक्के, तीस टक्के?
आपण कसं सांगायचं आता, रोड तर तुम्ही बघता, बघितल्यात का रोड भिगवण मधले?
तर तुमची पसंती कोणाला असेल?
पसंती आमचे पाटलांना, हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटलांना. चालूचे विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे आहेत, तर मामांनी भिगवण या गावामध्ये विकास कामं केली नाहीत का?
मामांनी भरपूर केले की. मामांनी भरपूर केले त्या मानाने.
मग मामांना पसंती का भाऊंना पसंती?
पहिल्यापासून आम्ही बाहूंचेच कार्यकर्ते ना, त्याच्यामुळे.
तर दादांचं असं म्हणणं आहे की हे भाऊंचे कट्टर कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं काही झालं तरी त्यांची पसंती ही हर्षवर्धन पाटील साहेब यांनाच असेल. तर अजून बाजारामध्ये काही युवक वर्ग आहेत, तरुण वर्ग आहेत, बाबा आहेत, तर आपण त्यांना काही प्रश्न विचारू. राम राम बाबा.
राम राम, बोला.
गाव कुठलं तुमचं?
आमचं भिगवण गाव, पण राहायला मुंबईला असतो मी, बोला.
भिगवण गाव. मतदान तर भिगवण मध्येच असेल की?
हा, भिगवणमध्ये, पोंदवडीमध्ये.
पोंदवडीमध्ये. तर पोंदवडीचा विकास झाला का तुमच्या?
विकास नाही झाला, असा मानवाचा विकास झाला नाही का.
तर अजून आमदार फंडातून कोणकोणती कामं किंवा कोणकोणत्या योजना तुमच्या गावामध्ये याव्यात?
थोडे रस्त्याचे एक झाले आणि पाण्याचे तर काय झाले नाही, पाणी वगैरे बांधलं नाही आणि कुठे लाईट वगैरे लावलं असं, पण मनावाचा विकास झाला नाही अजून असं.
हा. हा हा. तुमची पसंती कोणाला असेल?
आमचे तुतारे शरद पवार, हा, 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 रामकृष्ण हरी वाजवा तुतारे बस.
जे पवार साहेब जे उमेदवार देतील तेच. तर दादांचं असं म्हणणं आहे की पवार साहेब पवार साहेब जे उमेदवार देतील त्यांना ते पसंती देतील.
तुतारे शंभर
आणि दादांनी सांगितलं आहे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
वाजवा तुतारी, तुतारी निवडून येणार.
या ठिकाणी बाबा आहेत, तर आपण बाबांकडून जाणून घेऊया की त्यांची पसंती कोणाला असेल. राम राम बाबा.
बोल ना, बोल ना, सांग ना.
तर आजी आपल्या सोबत आहेत. तर दीड हजार रुपये आले का अकाउंट मध्ये?
आले की.
गाव कुठलं तुमचं?
पोंदवडी.
पोंदवडी. पोंदवडी मध्ये विकास झालाय का?
काय झालंय?
म्हणजे गावात पाणी आलं, वीज आली
आम्हाला पाणीच नाही प्यायला अजून, आमची पाण्याचीच बोंब आहे. आम्हाला पाणी आहे का?
आणि शिक्षणाच्या सोयी, आरोग्याच्या सोयी?
काय नाही आम्हाला पाणी, आमची फक्त पाण्याची सोय व्हावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हाला पाणी नाही, काय नाही, काय नाही. आम्हाला आज आज- अजून हंड घेऊन जावं लागतंय पाण्याला.
तर ताईंचं गाव पोंदवडे आहे आणि त्यांची असं म्हणणं आहे की पाण्याची सुविधा व्हावी. तर या ठिकाणी अजून महिला आहेत. गाव कुठलं?
हेच बारामती गाव आहे माझं, पण राहायला इथं राहतो आम्ही.
मतदान बारामतीमध्ये आहे का भिगवणमध्ये?
बारामती.
तर बारामतीमध्ये आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
सुप्रियाताई सुळे.
म्हणजे एक तुतारी जी उमेदवार देईल त्यांना तुमची पसंती आहे.
हो.
तर यांचं देखील असंच म्हणणं आहे, तुतारी जो उमेदवार देईल त्यांनाच यांची पसंती असेल. तर या ठिकाणी काही व्यापारी वर्ग आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया. राम राम दादा.
बोला.
गाव कुठलं?
निंबोडी.
निंबोडी. तर आमदार म्हणून पसंती कोणाला असेल?
आमदार
निंबोडी गावामध्ये विकास झाला का?
झाला की.
कुठकुठल्या गोष्टी झाल्या निंबोडी गावात?
अजित दादाने आमच्या गावाला पाच कोटी दिलेत.
दादांनी आमदार फंडातून दिलेत का दादांनी स्पेशल दिलेत?
कशातनं दिलेत काय माहित नाही, पण दादांनी दिलेत एवढं माहिती.
तर यांच्या गावाला दादांनी निधी दिलाय असं त्यांचं म्हणणं आहे. राम राम दादा.
एकच आहे आम्ही.
एकच आहे. तर विकास झाला का तुमच्या गावामध्ये?
विकास चालू आहे आमच्या गावात चांगला.
कुठकुठले विकास कामं चालू आहेत?
सगळे गटर ह्याचे गटर लाईन चालू आहे, मंदिराचं ह्याचं काम चालू आहे
तर पसंती उमेदवाराला तुमची म्हणजे लाडका आमदार असेल किंवा तालुक्यामध्ये जे आमदारकीचं वातावरण चालू आहे, तर तुमची पसंती कुठल्या उमेदवाराला असेल?
दादांसाठी.
म्हणजे दादा जो उमेदवार देतील त्यांना ह्यांची पसंती असेल. तर आपण अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर इथे युवक वर्गातील दादा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांची पसंती कोणाला असेल.
बोला ना.
गाव कुठलं दादा?
इथलाच आहे मदनवाडीत.
तर तुमच्या गावामध्ये विकास झाला का?
अं, नाही, माझे मी प्रॉपर इथला नाही, इंदापूरच आहे माझे, इंदापूरचं.
मग गाव कुठलं तुमचं? इंदापूरचं आहेत का? तर इंदापूरमध्ये विकास कामं झालेत का?
हा, झालेत ना, बरेच झाले.
अं, कोणकोणती काय सांगू शकताल का?
तर सांगायसारखं नाही, म्हणजे कंपल्सरी जॉबवरच असतो ना.
जॉब वरती असाल तर एक युवक म्हणून तुमची काय भूमिका आहे की आपल्या अं, तालुक्यामध्ये काय काय सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत? रोजगार आहे का आपल्या तालुक्यामध्ये?
रोजगार एवढं नाही आपल्याला.
तर अं, तुम्ही जॉब कुठे करता?
जॉब मी स्नेहा कंपनीला असतो.
सिनार मासला. अ, शिक्षण काय झालंय तुमचं?
शिक्षण नाही झालं माझं, पाचवी झाली.
जसं बारामती तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने अ, युवकांसाठी रोजगार आहे तसा तालुक्यामध्ये आपल्या झाला पाहिजे का? इंदापूर तालुक्यामध्ये अ, काही कंपन्या वगैरे?
लोणी एम आहेत ना बरेच.
लोणी एम I D आहेत, पण आपल्या तालुक्यासाठी काय?
तालुक्यासाठी एवढं काय आपल्याला इफेक्ट नाही माहिती, पण होईल ना काही ना काही तर होईनच की.
तर अ, दादांचं असं म्हणणं आहे की युवकांसाठी देखील तालुक्यामध्ये काही ना काही अ, अ, झालं पाहिजे. तर तुमची पसंती कोणाला असेल?
पसंती म्हणजे कसं म्हणजे
म्हणजे आमदार म्हणून तुम्ही कुठला उमेदवार निवडून द्याल?
आमदार म्हणजे काय भरणे मामाच.
भरणे मामाच. तर अ, यांची अशी पसंती आहे की दत्तात्रय मामा भरणे. तर अ, या ठिकाणी अजून काही मामा आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांची पसंती कोणाला असेल. राम राम.
अहो आता काय राम राम बोला की.
अ, गाव कुठलं तुमचं?
सिद्धेश्वर निंबोडी.
निंबोडी.
हा
तर अ, निंबोडी गावामध्ये विकास झाला का?
होईल ना विकास आता, सरकार चांगलं आल्यावर.
सरकार चांगले आले.
हा कुठल्या द्यायची तुमच्या हिशोबाने?
पसंती तुमची कुठल्या उमेदवाराला? आमच्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने विकास काम कोण करतंय, तुमच्या गावामध्ये विकास काम व्हावीत का, अशा उद्देशाने तुम्ही कोणाला पसंती द्याल?
कसं माहिती का, विकास काम झाले पाहिजे हो. नुसतं ह्यो मी त्या गटाचा आणि मी त्या गटाचा आणि ह्यो माझा नेता आणि मी त्याचा नेता, तसं नाही चाललं पाहिजे. सगळ्यांनी सरसकट कामे केली पाहिजे.
आहे आमच्याकडे बारामती तालुक्यात.
हा
तर अ, या ठिकाणी दादा बी आहेत, आपण दादांनाही जाणून घेणार आहोत. अ, दादा या इकडे. राम राम.
बोला, राम राम बोला.
गाव कुठलं तुमचं?
सिद्धेश्वर निंबोडी.
सिद्धेश्वर निंबोडी.
हा,
तर अ, तुमच्या सिद्धेश्वर निंबोडीला विकास झाला का?
विकास भरपूर झालाय आमचा.
तर अ, तो विकास कोणाच्या माध्यमातून झालाय?
अजितदादांची.
अजित दादांच्या. तर तुमची पसंती कोणाला असेल?
अजितदादालाच घ्या आता, विकास केला म्हणल्यावर.
हा विकास केला म्हणजे त्यांना होणार ना.
असं नाही का?
तर
आणि आम- आमचे भावी उमेदवार तेच, म्हणजे भावी म्हणजे आता येणार निवडून आम्ही त्यांना निवडून देणार आमदारकीला.
हा, येणार.
हा
मग अ, पवार साहेबांचं काय?
पवार साहेबाला दिलं की आपण सुप्रियाताईला दिलं मागच्या वेळेला, आता ह्या वेळेला दादांना द्यायचं, सगळ्यांना द्यायचं.
हा हा दादांना द्यायचं. मी सगळ्यांची नियोजन केलं पाहिजे ना.
हा
एक एकाच्याच गाळ्याचं सगळं बांधलं तर दुसऱ्याचा गाळा मोकळा राहील ना, असा
हा,
तर तुमचं असं म्हणणं आहे खासदार की सुप्रियाताईंना
विषय ना.
सुप्रियाताई
आणि आमदार की
हा आमदार आजी दादांना हे शंभर
दादा.
दादांना.
टक्के काळ्या दगडावले ना तुम्ही पांढऱ्या दगडावली काळी रेष असं म्हणावं लागेल. माणसं म्हणतात काळ्या दगडावली पांढरी रेष, पण मी म्हणणार तू चित्रकर पांढऱ्या दगडावली काळी रेष अजितदादांनाच निवडून दिलं पाहिजे, कारण विकास त्यांच्यावर होणार नाही असा विषय आहे.
अजित दादांनी असं
नाही नाही नाही, अजित पवारांनी शरद पवारांना फसवलं असं तुमचं म्हणायचं का?
हा, हा.
हे चुकीचं आहे. कसं आहे माहिती बरोबर का? ही म्हण हा
ते मी प्रश्न तुम्हाला समजून सांगतो की सामान्य जनतेमध्ये म्हणजे प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये अ, अ, असं सांगितलं जातंय की दादांनी साहेबांना फसवलं, म्हणजे नेमका काय प्रकार आहे, नेमकं फसवलं का काय, नेमकं काय तुमचं मत काय?
हा हा तुम्ही काय म्हणता, मी जनता म्हणती अजित पवारांना पवार साहेबांना बसवलं, कुठं बसवलं हे कोणाला माहित नाही, नुसतं बसवलं.
हा, फसवलं. हा,
आपण फसवलं कुठं ही मुद्दा मेन कळू द्या ना जनतेला की अजित पवारांनी पवार साहेबांना फसवलं कुठं हे तुम्ही जाऊन द्या. नाही जाऊ म्हणत नाही, समोर तोंड येत नाहीत कोण की अजित पवारांना पवार साहेबांना फसवलं, कुठं फसवलं? तुम्हाला विकास दिसत नाही का? विकास विकास अजित पवारांनी विकास केलेला तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये दिसत नाही का?
म्हणजे पवार म्हणजे
बरोबर आहे का नाही?
पण विकास कामं केली मान्य आहेत आम्हाला, पण साथ संगत सोडण्याचं नेमकं काय कारण का?
पिकलं हा
कारण की पवार साहेबांनी त्यांना राजकारणामध्ये आणलं, एवढं मोठं केलं, तर नेमकं मग दोन मिनिटं दोन मिनिटं मी मेन प्रश्नावरती येतोय की राजकारणामध्ये पवार साहेबांनी दादांना आणलं, सगळं राजकारण कसं करायचं काय करायचं एकंदरीत मास्टर माइंड पवार साहेबांनाच म्हणजे मानलं जातं, मग दादांनी का साथ संगत का सोडली असं का, म्हणजे काय कारण असावं?
जाऊ दे की महाराष्ट्रात गेलं तर त्याला काय तवा. हा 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 बरोबर ठीक आहे, आम्ही तुम्हाला बी मानतो. कसं असतं राजकारणामध्ये काय कारण असतात ते कसं सगळ्यांना बोलून दावायचे नसतात, बरोबर? असं काय कारण असतं की थोडं ती साईडला बी सारावं लागतं, असं काय कारण असतं की एकत्र बी यावं लागतं. असे सिंचन वाट्याला आम्हाला काय एवढं वरती जायचं नाही. सिंचन वाट्यामध्ये तुमचं जे काय आहे ना ती वर केंद्रामध्ये किंवा राज्य ह्याच्यामध्ये जे आपलं आता काय चाललंय, तुम्ही नेतेच चाललंय ते कोण कुठं काय किती घोटाळा करतो ते आपल्याला नाही, पण तुम्ही ते घोटाळा बघता बरोबर आहे, पण विकास किती झाला हे तुम्ही बघता का? बरोबर.
म्हणजे एक पवार साहेबांची साथ सोडल्यानंतर दादांच्या विकास कामांमध्ये काय म्हणजे असा रुकावट आली का, का मोठ्या प्रमाणात अजून विकास कामं होत चालले?
विकास विकास काम मोठे दादांनी केलेले आहे आणि तालुक्यामध्ये बारा तालुक्यामध्ये म्हणजे सगळ्या ठिकाणीच भरपूर दादांनी सपोर्ट दिलाय सगळ्यांना. आणि काम हे पाठीमागं म्हणजे जातीबरोबर ते काम बघतात आणि त्यांच्या कार्यकर्ते जे आहेत पाठीमागे खाल्ले ते सगळे जातीबरोबर कामं करतात.
म्हणजे सर्व ठिकाणी घोषणा दिली जाते, एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित दादा, आपल्या कामाचा दादा, हक्काचा दादा, हे शंभर टक्के खरं आहे का?
अहो खरंच आहे ना, शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का म्हणजे चालेल, शंभर टक्के विषय जोडून द्या साहेब तुम्ही.
तर तर या दादांचं असं म्हणणं आहे की दादांनी बारामती तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कामं केलेले आहेत. तर या ठिकाणी अजून काही युवक वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांची पसंती कोणाला असेल. दादा, गाव कुठलं तुमचं?
बारामती.
बारामती. बारामतीमध्ये विकास झाला का?
झालंय,
कोणकोणती विकास कामं झाली बारामतीत?
रस्ते झाले, कॉलेज झाले,
म्हणजे सर्व सोयी सुविधा बारामती आहेत का? आरोग्याच्या सोयी असतील, शिक्षणाच्या सोयी,
सगळे आहे ना व्यवस्थित,
परत प्रवासाच्या सोयी सुविधा असतील.
सगळे व्यवस्थित आहे बारामतीमध्ये, काहीच कमी नाही.
तुमची पसंती कोणाला नेमकी?
दादा, अजित दादा.
अजित दादांना. तर यांची पसंती दादांना आहे. तर या ठिकाणी चाचा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन घेणार आहोत. चाचा, गाव कुठलं तुमचं?
चाचा, गाव?
भिगवण.
भिगवण. अं, भिगवण गावचा विकास झाला का?
हा,
भिगवण गावचा विकास झाला का?
काय सांगता येणार मला.
मग, अं, आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल नेमकी?
तसं काय सांगू शकत.
दत्तात्रय मामा भरणे आहेत, आप्पासाहेब जगदाळे पाटील आहेत, हर्षवर्धनजी पाटील आहेत, प्रवीण माने आहेत.
जागा हे भरणे मामा.
भरणे मामा का नेमकं काय म्हणजे भिगवण मध्ये भरणे मामांनी अशी काही कामं केलेत की तुमची पसंती मामांना आहे?
ते काय सांगू, काम केले आमच्या मसुदीला मिळाले पैसे.
तुमच्या समाजासाठी काय मामांनी कामं केलेत का?
केली.
अं, काय काय नेमके काय कामं केली? निधी आलाय तुमच्या मशिदीसाठी?
आलाय थोडाफार.
तर दादांचं म्हणणं आहे की मामांच्या माध्यमातून अ, त्यांना निधी आलेला आहे. तर अ, या ठिकाणी आजी आहेत, तर आपण अ, आजींना विचारून घेणार आहोत. अ, राम राम सर.
राम राम.
गाव कुठलं?
डाळचे नंबर एक.
डाळ नंबर एक.
हा.
तर अ, पसंती तुमची कोणाला असेल नेमकी आमदार केला?
अं, सध्या कुठल्या मीडियाचे आहे तुम्ही मला सांगा आधी.
आम्ही E R Marathi news Indapur.
हा. आम्ही पवार साहेबांच्या उमेदवाराला पसंती देणार आहे.
तुतारी.
हा, तुतारी.
मग नेमकं का पवार साहेबांच्याच उमेदवाराला तुमची पसंती का?
पवार पवार साहेब महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे.
अ, तर मग विकासाचं काय?
विकास नसला तरी महाराष्ट्रात खूप त्यांनी लोकांना अं, नोकरदार, M I D C, I T park किंवा बरेच असे शैक्षणिक अं, उपक्रम राबवलेत. आणि महाराष्ट्र
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं का विकासाचं बीज अ, पवार साहेबांनीच रोवलेलं आहे, त्याच्यामुळे जो पवार साहेब उमेदवार देतील त्याला तुमची पसंती.
पवार साहेबांनी पवार साहेबांनी हा ते त्यांना- त्यांना-
तर अ, दादांचं असं म्हणणं आहे की पवार साहेब अ, ज्या उमेदवाराला पसंती देतील अ, तोच तालुक्याचा आमदार होईल. मी राहुल बिबे, कॅमेरामॅन संकेत मानेसह ई आर मराठी न्यूज. आमच्या ई आर मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.